नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन कथेमध्ये. तर कथेचं नाव आहे मृत्यूनंतर मृतदेहाला एकटे का सोडू नये. तर गरुड पुराणात सांगितलं आहे त्याचं कारण. चला तर मग कथेला सुरुवात करूया. मृत्यूनंतर पार्थिव एकटं सोडणं पडतं महागात. मृतदेहाला एकटं का सोडू नये? गरुड पुराणात सांगितलंय कारण. जेव्हा कुटुंबातील एखाद्या सदस्याचा मृत्यू होतो तेव्हा गरुड पुराण 12 दिवस वाचले जाते. असे म्हणतात की यामुळे आत्म्याला मोक्ष प्राप्त होण्यास मदत होते. हिंदू धर्मात 4 वेद आणि 18 पुराणे आहेत. यापैकी एक गरुड पुराण आहे, ज्यामध्ये जन्मापासून ते मृत्यूपर्यंत अशी अनेक रहस्ये सांगितलेली गेली आहेत, ज्याबद्दल प्रत्येकाला माहिती असणे आवश्यक आहे. ज्याबद्दल प्रत्येकाला माहीत असणे आवश्यक आहे. गरुड पुराण हे हिंदू धर्मातील 18 महापुराणापैकी एक आहे. या ग्रंथात एकूण 19,000 श्लोक असून त्यापैकी 7,000 श्लोक लोकांच्या जीवनाशी संबंधित आहेत. त्यात नरक, स्वर्ग, रहस्य, नीती, धर्म आणि ज्ञान यांचा उल्लेख आहे. या ग्रंथाचे पठण केल्याने लोकांना ज्ञान, त्याग, तप, आत्मज्ञान आणि सद्गुणाचे ज्ञान होते. कुटुंबातील एखाद्याचा मृत्यू झाल्यास अंतिम संस्कारानंतर गरुड पुराण वाचले जाते. असे केल्याने मृत व्यक्तीच्या आत्म्याला जग सोडून तेथून दूर जाण्यास मदत होते असे म्हणतात. हिंदू धर्मात मृत्यूच्या वेळीही काही नियम पाळले जातात, ज्याचा उल्लेख गरुड पुराणातही आहे. यापैकी एक नियम असा आहे की मृत्यूनंतर मृतदेह एकटा ठेवू नये. जाणून घेऊया गरुड पुराणानुसार मृतदेहाला एकटे का सोडू नये. जाणून घेऊया मृतदेहाला एकटे का सोडू नये. मृतदेह एकटा का सोडला जात नाही? गरुड पुराणानुसार मृत शरीराला मृत्यूनंतर एकटे सोडू नये, विशेषतः रात्रीच्या वेळी. मृतदेह एकटे सोडल्यामुळे एखाद्याला समस्यांना सामोरे जावे लागू शकते. मृतदेह एकटे सोडल्यामुळे एखाद्याला समस्यांना सामोरे जावे लागू शकते, कारण रात्रीच्या वेळी वाईट आत्मे सक्रिय असतात आणि मृत व्यक्तीच्या शरीरात प्रवेश करू शकतात. यामुळे कुटुंबातील सदस्यांना त्रासाला सामोरे जावे लागू शकते. गरुड पुराणात असे सांगितलेले आहे की मृत व्यक्तीचा आत्मा अंत्यसंस्कार होईपर्यंत मृत्यूच्या जवळ राहतो. मृत व्यक्तीचा आत्मा अंत्यसंस्कार होईपर्यंत मृत्यूच्या जवळ राहतो आणि त्याच्या शरीरात परत येऊ इच्छितो, कारण मृत्यूनंतरही आत्मा शरीराशी जोडलेला असतो. त्यामुळे मृतदेह एकटा सोडला जात नाही.
याशिवाय गरुड पुराणात दिलेल्या माहितीनुसार मृतदेह एकटा ठेवल्यास त्याभोवती मुंग्या किंवा किडे येण्याची भीती असते. म्हणूनच मृतदेह कधीच एकटा ठेवला जात नाही आणि कोणीतरी नेहमी मृतदेहाजवळ बसतो. असे म्हटले जाते की रात्रीच्या वेळी अधिक तांत्रिक विधी केले जातात आणि जर मृतदेह रात्री एकटा सोडला तर मृत आत्म्याला त्रास होऊ शकतो. त्यामुळे चुकूनही मृतदेहाला एकटे सोडू नये. गरुड पुराणानुसार मृत शरीरातून येणाऱ्या वासामुळे अनेक प्रकारचे जीवाणू वाढतात. या कारणास्तव कोणीतरी नेहमी मृतदेहाजवळ बसतो आणि तिथे अगरबत्ती किंवा कापूर जाळत असतो. मृत्यूनंतर आत्म्याला कोणत्या टप्प्यातून जावे लागते? मृत्यूनंतर आत्म्याला कोणत्या टप्प्यातून जावे लागते? हिंदू धर्मात गरुड पुराणात अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ समजला जातो. भगवान विष्णू यात व्यक्तीच्या मृत्यूनंतर आत्म्याला कोणत्या टप्प्यातून जावे लागते याचे वर्णन सांगितले आहे. व्यक्तीला हयात असताना तसेच मृत्यूनंतरही त्याच्या कर्माची फळे भोगावी लागतात. हिंदू धर्म पुराण आणि धर्मग्रंथामध्ये अंत्यसंस्कारानंतरच्या आत्म्याचा प्रवास तपशीलवार वर्णन केलेला आहे. हा प्रवास व्यक्तीची कर्म, आयुष्यात केलेली चांगली वाईट कर्म आणि मृत्यूच्या वेळी मानसिक स्थिती यावर अवलंबून असते. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि तसंच आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत जावा. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, खूप मेहनत लागते कथा बनवायला. चला तर मग भेटू पुढच्या कथेत.